अनैतिक संबंधाच्या संशयावरून तीस वर्षीय तरुणाचा झोपेतच डोक्यात लाकडी फळी मारून खून करण्यात आल्याची घटना बिरदवडी तालुका khed येथे घडली आहे. या प्रकरणी एकावर चाकण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बंटीसिंह नरेंद्रसिंह परमार, वयवर्ष तीस, सध्या राहणार बिरदवडी तालुका khed, मूळ राहणार उत्तर प्रदेश असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी रामबाबू रामनाथ जाटव, राहणार बिरदवाडी तालुका khed याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाकण पोलिसांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार भाड्याच्या खोलीत एकत्र राहत असताना आपल्याच नात्यातील महिलेसोबत अनैतिक संबंधाच्या संशयावरून तरुणाचा खून करण्यात आलाय. बंटीसिंह परमार व एक महिला आणि आरोपी रामबाबू जाटव हे तिघे बिरदवडी येथे एका भाड्याच्या खोलीत एकत्र राहत होते. बंटीसिंह व महिला यांच्यात अनैतिक संबंध असल्याचा राग मनात धरून मध्यरात्री बंटीसिंह झोपेत असताना आरोपी रामबाबू याने त्याच्या तोंडावर लाकडी फळीने मारहाण केली. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी घटनास्थळी पडलेले रक्त पुसून टाकले व फरार झाला. गंभीर बंटीसिंह याच्यावर पुण्यातील ससून रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान बंटीसिंह याचा मृत्यू झाला. पोलिसांनी या घटनेच्या मुळाशी जाऊन सदरचा प्रकार उघडकीस आणला आहे. चाकण पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत.